याचिकेचा विषय आहे तुमचा जो व्हिडिओ जो व्हायरल होतोय त्या वकिलाशी तुमची यापूर्वी ओळख आहे का, का किंवा त्या संबंधित काही बोलणं झालं होतं का आपलं जे प्रकरण झालं जी, जी माझ्या भावाची हत्या झाली जे हत्या घडून आणली त्याच्यानंतर लाखो लोक तिथं माझं सांत्वन करायला माझ्या म्हणजे मला कुठेतरी दुःखात सहभागी व्हायला येत राहत होते आणि ते तो माजा एक वकील आहेत वकिलांनी माझ्यासोबत चर्चा केली की आपण एक याचिका दाखल करू जेणेकरून कुठला दबाव आपल्यावर हो येणार नाही तर आम्ही पण त्यांच्याशी सहमत झालो पण आम्ही बोललो की थोडं थांबा पिटिशन दाखल याचिका दाखल करण्याच्या अगोदर हे माझे साडू आहेत तर त्यांना मी सांगितलं की ह्यांना विश्वासात घ्या ह्यांना सांगा आणि दाखल करा त्यांनी तसं न करता त्यांनी डायरेक्ट दाखल केलं म्हणून आम्ही त्यांना म्हणलो की कारण त्याच्यातले मुद्दे माहीत नाहीत आपल्याला आणि आपला पहिलं पण बोललो मी तुम्हाला की आपला मुद्दा काय मेन आपल्याला न्याय पाहिजे मग कुठल्या मार्गाने मिळणार आहे बाकीचे कुठं आप नाही आपण उकरून मिळणार आहे का आपल्याला आपल्याला न्यायाच्या भूमिकेत जाताना जे पाहिजे न्यायासाठी ते मागणार मग मा आपण ते त्याच्यावर अभ्यास नव्हता केलेला म्हणून ह्यांना न विचारता त्यांनी याचिका दाखल केल्यामुळे म्हणून आम्ही सरेंडर करायला सांगितली मी स्वतः आणि चार दिवसापूर्वी करायला सांगितलेली चार दिवसापूर्वी केलेली आहे हा है। मी सांगतो तुम्हाला जे संतोष देशमुख एक माणूस म्हणून ज्या ठिकाणी आले सगळे लोक राजकीय सामाजिक सगळ्या संघटनातले तर तिथं त्या ठिकाणी एक माणूस म्हणून संतोष देशमुखकडे आलेले लोक आहेत ना त्याने अजिबात कुठलं राजकारण केलं नाही त्याचं कारण असं की हत्या अशा म्हणजे हत्या ही अशी भयानक आहे घटनेला एक महिना झालं थोडाही म्हणजे सगळे जे सुन्न झालेले गाव परिसर आणि आपले सगळे लोक तर, तर ते इतकी भयानक आहे की म्हणजे जर कुठं चालू असेल प्रसारमाध्यमां तर डेरिंग नाही होत माझी ते बघायची कुठंतरी की ते कसं झालेलं आहे खूप चुकीच्या पद्धतीनं ते झालेलं आहे आणि ह्याच्यात सगळे न्यायाच्या भूमिकेत आहेत आणि सगळे न्याय मागत आहेत अपघात झालेला आहे काय टोल नाक्यावर आ... आम्ही थोडी स्पीड जास्त होती तिथं म्हणजे स्पीड जास्त म्हणजे पन्नास साठची असेल तरी टेक्निकल काही इश्यू असेल त्या ह्याचा त्याच्यामुळे झाले बाकी दुसरं काय नाही अपेक्षा पण व्यक्त केलेल्या आहेत आपण पहिल्या दिवशीपासून की त्यांनी आम्हाला विश्वस्त पण केलेला आहे अधिवेशनात आद पण सांगितलेलं आहे की कोणी असलं तरी सोडणार नाही तर ह्याच अपेक्षा आहेत की पुढे पण आम्हाला न्याय मिळेपर्यंत सगळे तुम्ही सोबत राहिलं पाहिजे मुख्यमंत्र्याला न्याय देणंच आहे कारण का हा जो माझा भाऊ आहे तो माझा भाऊ एकट्या पुरता मर्यादित नाही राहिलेला त्याचं जे कर्तृत्व होतं त्याचं जे सगळं कार्यशैली होती आणि त्याचे जो परिचय होता त्या परिचयानं तुम्ही सगळ्यांनी बघितलेला आहे की त्या गावासाठी कसं वाहून घेतलेलं होतं त्यांनी आणि त्यामुळे त्यांना त्या राहायचं मुंडे राजीनाम्याची मागणी करताय परत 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 ऐका ना मी हां मी मी सांगतो तुम्हाला तुम्हाला पण माझी एक विनंती आहे की तुम्ही पण एक भाऊ आहेत सगळे माझे न्याय संतोष आणाला कसं भेटेल माझ्या भावाला आपल्या भावाला त्यासाठी तुम्ही पण प्रयत्न करा थँक्यू तुम्ही जरी प्रसारमाध्यमांना बघितलंय का आणि न्याय का मागायचा आहे तर ही घटना परत आपल्या महाराष्ट्रामध्ये घडली नाही पाहिजे जे, जे गुन्हेगार आहेत जे हे संघटित गुन्हेगारींचं जाळ आहे जे कुनी कट करना जे, हे जे कुनिकट कारस्थान करणारे आहेत त्यांचा समूळ नायनाट झाला पाहिजे ह्याच्यासाठी आम्ही मागणी